अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी स्वामींना कशी प्रार्थना करावी, नेमकी काय करावं. बघा, अतिशय सुंदर आणि तुमच्या सगळ्यांसाठी उपयुक्त अशी माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांच्या आपण सगळे सांसारिक आहोत, त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा असतात आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी, आपल्याला हवं आहे ते मिळावं, आपल्याला जे पाहिजे आहे ते मिळावं असं आपल्या प्रत्येकाला वाटतं आणि नक्कीच आपण ते मिळवण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत असतो. तर बघा, यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी मी तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे. या तीन गोष्टी तुम्ही नक्कीच पाळा, तुम्हाला जे जे हवं आहे ते ते नक्कीच मिळेल. बघा, त्यातली सगळ्यात पहिली मोठी गोष्ट म्हणजे आपण सगळे स्वामी भक्त आहोत, तर आपल्याला जे हवं आहे अर्थात ते आपण स्वामींनाच मागणार आहोत. त्यासाठी काय करायचं, आपल्या देवघरात आपल्या स्वामींची मूर्ती, फोटो असतोच, किंवा तुमच्या जवळपास जर स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल, तुम्ही तिथे जाऊ शकता. स्वामींना साकडं घालायचं, स्वामींना म्हणायचं की स्वामी तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे ते स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे की स्वामी मला हे हवं आहे, माझी ही इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर स्वामी पूर्ण करा. स्वामींना अनन्य भावाने शरण जाऊन स्वामींना तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. त्यापासून मनापासून तुम्हाला या सगळ्या गोष्टी स्वामींना बोलायच्या आहेत. लक्षात घ्या, अजिबात तुमच्या मनामध्ये काही ठेवू नका. जे काही आहे तुमच्या मनात ते सगळं मनमोकळेपणाने तुम्ही स्वामींशी बोला की स्वामी माझी ही इच्छा आहे, त्यासाठी मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. मग आपल्या सगळ्यांचे प्लॅनिंग्स असतात आणि त्यानुसार आपण चालत असतो. तुम्ही स्वामींना सगळं मनापासून मनमोकळेपणाने तुम्ही बोला आणि तुमची इच्छा स्वामींना सांगा. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची इच्छा स्वामींना तुम्ही सांगितल्यानंतर अर्थात काय होतं माहिती का, स्वामी आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी आपल्याला मार्ग दाखवत असतात. जेव्हा आपण अनन्य भावाने स्वामींना शरण जाऊन आपली इच्छा सांगतो, स्वामींवर आपला पूर्ण विश्वास असतो ना, आणि खरंच आपले कर्मसुद्धा कुठेतरी चांगले असतात, तेव्हा स्वामी आपल्याला मार्ग दाखवत असतात की आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्याला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात आणि त्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे. असं व्हायला नको की आता मी स्वामींना माझी इच्छा सांगितली आहे, त्यासाठी आता स्वामीच काहीतरी चमत्कार करतील आणि ती गोष्ट मला मिळवून देतील, असं व्हायला नको. बघा, आपल्याला प्रयत्न करायचे आहेत.
बघा, काही काहींचं असं असतं ना की सगळं स्वामींवर, म्हणजे आता मी काहीच करणार नाही, जे काही करतील ते स्वामी करतील आणि म्हणजे मी त्या दिशेने प्रयत्नच करणार नाही, मी त्या दिशेने कष्टच करणार नाही, तर ती गोष्ट मला कशी मिळणार आहे तुम्हीच सांगा. आणि स्वामी तरी आपल्याला ती गोष्ट कशी मिळवून देतील जर आपण त्या दिशेने कोणतेही प्रयत्न केले नाही, कष्ट केले नाही तर. त्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला त्या दिशेने प्रयत्न करायचे आहेत, कष्ट करायचे आहेत. स्वामी तुम्हाला मार्ग दाखवणार, तुम्हाला त्या मार्गाने चालायचं आहे. असं अजिबात व्हायला नको की स्वामींनी मार्ग दाखवला पण तुमच्यामध्ये काही आळस आहे, तुमची इच्छाच होत नाही त्या मार्गाने जायची. किंवा बघा असं होतं कधी कधी की आपल्याला वाटतं की स्वामींनीच मला ती गोष्ट आणून द्यावी. बघा, आपल्याला आयतं बसून काही मिळत नाही, आपल्याला त्या दिशेने कष्ट करावे लागतात. कष्ट करणं ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कष्ट केल्याशिवाय आपल्याला या जीवनामध्ये काहीही मिळत नाही. त्यामुळे आपले त्या दिशेने अतोनात कष्ट पाहिजे, प्रयत्न पाहिजे आणि स्वामींच्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे. त्यानंतर बघा, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ना तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला निशंक राहून या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. तुम्ही तारक मंत्र ऐकला असेल, आपल्या सगळ्यांना तारक मंत्र माहीत आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. स्वामी आपल्याला काय म्हणतात की तू निशंक राहा, तू निर्भय राहा. तू निशंक राहा म्हणजे काय, तुझ्या मनात कोणतीही शंका आणू नकोस की खरंच स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करतील का, मला जे पाहिजे आहे ते मला मिळेल का, कोणतीही शंका, किंवा स्वामी मला ते देतील का, कोणतीच शंका. किंवा काही काहींना अशी पण शंका येते की खरंच स्वामी आहेत का, म्हणजे स्वामी माझं ऐकत असतील का, इथपर्यंत आपल्याला काही काहींना शंका येतात. तर आपलं मन निशंक ठेवून, पूर्णपणे निशंक आपल्याला व्हायचं आहे. सगळं काही स्वामींवर सोपवून, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून तुम्हाला निशंक मनाने प्रयत्न करायचे आहेत, कष्ट करायचे आहेत, स्वामींवर पूर्ण विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे. लक्षात घ्या, निशंक राहून तुम्हाला हे करायचं आहे. स्वामींनी आपल्याला सांगितलं आहे की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. तू निर्भय राहा, तुझ्या मनात कोणतीही भीती बाळगू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी आपल्याला सांगितलं आहे. एवढं मोठं त्यांचं वाक्य हे आपल्याला किती मोठा आधारस्तंभ वाटतं सगळ्या स्वामी भक्तांना. आणि बघा, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा, एवढी मोठी शक्ती, प्रचंड स्वामीबळ, इतकी मोठी स्वामी शक्ती जर आपल्या पाठीशी उभी असेल तर आपल्याला भिण्याचं काय कारण आहे. स्वामी पण आपल्याला म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी एवढे ब्रह्मांड नायक ज्यांच्या हातात सगळं काही आहे. बघा, कोणत्याही झाडाचं पानसुद्धा स्वामींच्या मर्जीने हालत नाही.
ह्या ब्रह्मांड नायकावर आपण निशंक मनाने सगळं भार सोपवून त्यांच्यावर विश्वास ठेवून अतोनात प्रयत्न केले तर अर्थात आपल्याला जे हवं आहे ते आपल्याला 100% मिळतं म्हणजे मिळतंच. बघा, शेवटी आपले कष्ट बघितले जातात, प्रयत्न बघितले जातात. स्वामीसुद्धा कधी कधी तुम्हाला निराशा येईल, कधी कधी तुम्हाला तुमच्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडतील, पण बघा अशा वेळेस तुम्हाला तुमच्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. बघा, अशा वेळेस स्वामी तुमची परीक्षा बघू शकतात की खरंच माझ्या भक्ताला माझ्यावर किती विश्वास आहे बघू द्या, म्हणून स्वामी तुमची परीक्षा बघू शकतात. तुमच्या मनाविरुद्ध काही गोष्टी घडू शकतात, तुम्हाला निराशा येईल, तुम्हाला कधी अपयश मिळेल, पण तरीसुद्धा निराश न होता स्वामींवर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्हाला जे काही हवं आहे त्या दिशेने तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. आपल्या मनाला सतत सकारात्मक सूचना द्यायच्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यात शेवटची गोष्ट ती म्हणजे आपल्या मनाला सतत सकारात्मक सूचना द्यायच्या. बघा, मला ही गोष्ट हवी आहे तर मला ती मिळणारच, मी त्यासाठी प्रयत्न करत आहे, मी कष्ट करत आहे आणि मला ती गोष्ट हवी आहे तर मला ती मिळणार, स्वामी मला ती गोष्ट नक्कीच देणार, हा पूर्ण विश्वास आपल्याला पाहिजे. जर आपल्या मनात कधी नकारात्मक विचार जरी आला ना थोड्या काळापुरता, तरीसुद्धा त्याला तिथेच थांबवायचं आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप चालू करायचा आणि परत आपल्या मनाला सतत सकारात्मक सूचना द्यायच्या. बघा, जेवढा आपण सकारात्मक राहतो ना, जेवढे आपण सकारात्मक विचार करतो तेवढे आपण त्या दिशेने वाटचाल करत असतो. जर आपण आधीच नकारात्मक विचार केले तर आपल्या आयुष्यात फक्त नकारात्मक गोष्टीच घडतात, सकारात्मक होत नाही. बघा, हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही जेवढं सकारात्मक राहाल तेवढ्या सकारात्मक गोष्टी आणि त्याच गोष्टी तुमच्यासोबत घडतील आणि तुम्ही नकारात्मक जेवढे राहाल ना तेवढ्या नकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यात घडून येतील. म्हणून सकारात्मक राहायला शिका. म्हणून नेहमी सकारात्मक राहायचं. आपल्या मनाला नेहमी सकारात्मक सूचना द्यायच्या. लक्षात घ्या, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. या व्हिडिओमध्ये आपण ज्या ज्या गोष्टी बघितल्या त्या ज्या गोष्टी तुम्ही अंमलात आणल्या, तुम्हाला जे काही हवं आहे ते नक्कीच मिळेल. स्वामींच्या कृपा आशीर्वादाने स्वामी तुम्हाला ते नक्कीच ती गोष्ट मिळवून देतील, हा विश्वास ठेवा. बघा, शेवटी आपला विश्वास जास्त महत्त्वाचा असतो. स्वामींची भक्ती करा, स्वामींची सेवा करा, स्वामींचं नामस्मरण करा, सकारात्मक राहा, त्या दिशेने वाटचाल करा. जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्या दिशेने तुम्ही वाटचाल करा आणि अर्थातच शेवटचा परिणाम तुम्ही बघा की तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला नक्कीच मिळालेलं असेल.
या गोष्टी सगळ्या तुम्ही अंमलात आणा आणि त्यानंतर बघा, स्वामीसुद्धा अशाच भक्ताला साथ देतात जो पूर्ण प्रामाणिक आहे, प्रामाणिकपणे कष्ट करतो, ज्याचे कर्म चांगले आहेत आणि जो निशंक स्वामींवर विश्वास ठेवतो, त्यांची भक्ती करतो, त्यांची सेवा करतो. अशाच भक्ताला स्वामी पदोपदी साथ देत असतात. म्हणून या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही अंमलात आणा. त्यानंतर तुम्ही बघा की तुम्हाला जे काही हवं असेल ते 100% मिळालेलंच असेल. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.